किंवा वन विभागाकडनं काय उपाययोजना केल्या जात आहेत?
आता वन विभागाने HPC high power कमिटीच्या इकडे ते सगळा रिपोर्ट पाठवलेला आहे. कर्नाटक, तमिळनाडू च्या इथे हत्ती कसं नियोजित पद्धतीने राहू शकत नाही असं त्याच सरकारने आम्हा लोकांना महाराष्ट्राला कळवलेलं आहे. म्हणून आता महाराष्ट्राच्या पातळीवर आम्ही काय करू शकतो, मग वंतारा आमचा पर्याय आहे का, महाराष्ट्रात दुसरा एकंदरीत आपण पर्याय उभा करू शकतो का, ह्या बाबतीचा विचार महाराष्ट्र सरकारच्या पातळीवर वन खात्याच्या माध्यमातून आणि आमच्या गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण बसून त्याच्यावर मार्ग काढण्याचं काम आमचं सुरू आहे. लवकरात लवकर त्या बाबतीमध्ये एक ठोस उपाय, असा उपाय आम्ही निर्माण करायला प्रयत्न करतोय जो कायमस्वरूपी राहील. आता नुसता एका हत्तीपर्यंत विषय नाही, आपल्याकडे विविध प्रकारचे अन्य प्राणी पण आहेत, मग त्यांनाही एकंदरीत कसा तो तोडगा आपण काढू शकतो. आमच्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं झू, हां, वनप्राण्यांसाठी एक चांगलं झू आम्ही कसं उभं करू शकतो, त्याही दृष्टिकोनातून प्राणी संग्रहालय ज्याला म्हणतो कसं उभं करू शकतो, त्या दृष्टिकोनातून आमचा तोही प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे आहे. म्हणून मी असो, केसरकरजी असो, मोठे राणेसाहेब असो, निलेशजी असो, आम्ही सगळेजण जे सरकारचे प्रतिनिधी आहोत ते सगळे एकत्र मिळून वनप्राण्यांचा जो त्रास आहे तो कायमस्वरूपी थांबवता कसा येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. एक चांगले कौतुकाची बाब आमचं वन खात्याचं करायला पाहिजे की गेल्या काही महिन्यामध्ये जवळपास 1000 माकडं आम्ही वन खात्याच्या माध्यमातून पकडून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा दिलेला आहे. ती मोहीम आजही सुरू आहे. बिबट्याच्या जिथे जिथे आम्हाला तक्रार येते 48 ते 72 तासामध्ये आमच्या वन खात्याच्या माध्यमातून ते बिबटे पकडले जातात. आता कालच फोंडा या भागामध्ये पकडलं गेलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीचे विविध प्रयत्न आमचे सुरू आहे. कायमस्वरूपी या हत्तींचा आणि याचा तोडगा कसा काढावा त्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे.
कोल्हापूरला हत्ती कॅम्प विचारलं.
असं का मी तेच बोलतो ना, एक तर वनताराकडे टेम्पररी पाठवायचं, कायमस्वरूपी नाही, कारण का ते काही झू नाही आहे प्राणी संग्रह, ते एक रिहॅब सेंटर आहे. म्हणजे तिथे तात्पुरते काही हत्तींना काही त्रास आजार होत असेल तर तेवढा पुरतं ते लोक वनताराकडे पाठवतात. पण सिंधुदुर्गामध्ये राहून अशा पद्धतीचा कॅम्प कसं उभं करता येईल त्यावर आमच्या सरकार पातळीवर दोघांचीही चर्चा सुरू आहे.
तिलारीमध्ये सुद्धा अभयारण्यासाठी त्यावेळी जागा वन खात्याने बघितली होती, पण त्याचा पुढे काही
नाही. तो मूळ संकल्पना केसरकर साहेबांची होती. त्या बाबतीमध्ये 2 बैठका झालेल्या आहेत, त्याही बाबतीमध्ये लवकर निर्णय घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, प्रस्तावित जे तुम्ही झू पार्क म्हणतात ते नेमकं कुठे असेल? प्रस्तावित जे झू पार्क आहे
आता त्याचे 2-3 स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, खर्चही आहे. आता तो वन खात्याने ती माहिती आम्हाला, त्यांचा सर्वे सुरू आहे, ते 2-3 स्पॉट कुठले आहेत ते आज न सांगता फायनल जेव्हा आमचा सर्वे होईल तेव्हा तुम्हाला पूर्ण माहिती आम्ही त्या निमित्ताने देऊ.
साहेब,
पारदर्शक पद्धतीने चालवणाऱ्या योजना बाबतीची चौकशी कोणालाही हरकत नाही. ती सगळी माहिती केसरकर साहेबांनी तेव्हा दिलेली आहे. आमचा प्रयत्न आहे लवकरात लवकर ती योजना सुरू कशी करता येईल त्यावर आम्ही पावलं टाकतोय आणि लवकरच तुम्हाला आम्ही गोड बातमी देऊ. काही तक्रारी असतील तर तुम्ही आमच्याकडे द्या. प्रत्येक खात्यामध्ये असे काही झारित्य शुक्राचार्य असतात, माझ्याही खात्यामध्ये आहेत. त्या त्या अधिकाऱ्यांवर आमच्या वन खात्यांबरोबर त्या माध्यमातून आम्ही चौकशी करू ना किंवा त्यांच्यावर कारवाई पण करू. एक चांगला DFO आमच्या जिल्ह्याला मिळालेला आहे, चांगला सक्षम मंत्री, एवढे सिनियर मंत्री म्हणून गणेश नाईक साहेब काम करतायत, त्यांच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न सोडवले जातील. ते सगळं महायुतीत जिंकणार, जिथे निकाल लागेल महायुती जिंकणार.
पण साहेब.
का महाविकास आघाडी आम्ही औषधासाठी ठेवली नाही का हो साहेब? औषधासाठी ना तुम्हाला उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष दिसला का? दिसला ना तुमच्या टीव्हीवर शिवसेना किंवा भाजप, बस. मग तुम्ही त्याची रॉयल्टी आम्हाला दिली नाही अजून 15 दिवसाची. मग उलट तुम्हाला मी ट्री हाऊस बिहाऊस दाखवतो, तुमचे चॅनल आम्ही चालवतो दोन्ही पक्ष, पण तुम्ही आमची काळजी घेत नाही.
मनधरणी का?
निवडणुका शिवसेना भाजप अशा एकामेकाच्या विरोधात लढल्या जातात.
अहो आम्ही मैत्रीपूर्ण लढणारे लोक आहोत, प्रगल्भ लोक आहोत. आज दिसलो की नाही एका जीपमध्ये आलो की नाही ते मी टपावर बसलो लोक वेगळं. मग आम्ही प्रगल्भ लोक आहोत, आम्हाला माहिती आहे निवडणुकीच्या वेळी निवडणूक करायचं. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे सदैव एकत्र आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही तडजोड नाही. आम्ही ह्या निवडणुका वैयक्तिक लढवल्या नाहीत. प्रदेश पातळीवर काही जे निर्णय झाले त्यानुसार आम्ही ह्या निवडणुका लढवल्या. निवडणुका संपल्या, आता उद्या 21 तारखेला एकत्र गुलाल उडवू ना आम्ही, त्याची पण मजा घ्या तुम्ही.
महापालिकेच्या आता त्या संदर्भात कसं?
महायुतीत जिंकणार सगळीकडे, सगळीकडे महापालिकेवर तुम्हाला हिंदुत्व विचाराचा महापौर दिसणार.
साहेब, सिंधुदुर्गातली
जिथे जिथे महापालिका आहे सगळीकडे हिंदुत्व विचाराचा भगवाधारी महापौर बसलेला दिसेल.
संच मान्यतेचा विषय.
त्या बाबतीमध्ये भुसे साहेबांची चर्चा माझी आणि केसरकर साहेबांची दोघांची सुरू आहे, लवकरच त्या बाबतीमध्ये माहिती देतो.
होते. उद्या मतमोजणी होते, विरोधकांना धूळ चारणार का?
ते आता मी बोलू का? नाही नाही ते लोक जिंकणार असे उत्तराची अपेक्षा आहे का? कणकवलीची जनता ही नेहमी सन्मान्य राणे साहेबांबरोबर आणि भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा कणकवली असल्यामुळे मला विश्वास आहे जनता उद्या आम्हाला आशीर्वाद देईल.